नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र लताबाईंपर्यंत पोहोचते आणि त्यांना अनेक प्रश्न विचारू लागते. तेव्हा मात्र त्या सांगू लागतात की जेवढी तू तुझ्या आईला भेटण्यासाठी व्याकुळ आहेस ना, तेवढी ती सुद्धा आहे. आणि आता त्यानंतर जानकी म्हणते, पण तुम्ही काय बोलता आहे मला खरंच कळत नाही, मला आता फक्त माझी आई कोण आहे हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा मात्र आता ती म्हणते की मी तुला कसं सांगू तेच कळत नाही, तिचं म्हणणं तुझ्यापर्यंत कसं पोहोचू तेच कळत नाही. तेव्हा आता जानकी खूप रडू लागते आणि हात जोडते, पायासुद्धा पडते. ती म्हणते, आता मला असं वाटतं आहे की माझी आई आता मला लगेचच भेटणार आहे, तो क्षण जवळ आलेला आहे, पण आता तुम्ही मात्र मला अजून लांब करू नका, मी तुमच्या पाया पडते, पण मला सांगा की माझी आई कोण आहे. तेव्हा मात्र लताबाई म्हणते की ती तुझी अभागी आई मीच आहे. आणि हे ऐकताच मात्र आता जानकीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी आणि लताबाई खरं तर एकमेकींना भेटलेल्या असतात आणि आता जानकीने तिला आपली आईही मानलेलं असतं. दोघीही आता एकमेकींजवळ बसलेले असतात. तेवढ्यात आता जानकीला तिची आई शिरा भरवते, तर ते मात्र आता ऐश्वर्या बघते आणि हा शिरा खा आणि तू चांगली झोपणार आहे जानकी असं म्हणून आता खरंच तसंच होतं आणि लताबाई तिच्या हाताने जानकीला शिरा भरवते. त्यानंतर जेव्हा जानकीला जाग येते तेव्हा लताबाई तिथे नसते. जानकी इकडे घरी धावत येते ऋषिकेशला सगळं सांगायला, परंतु तेवढ्यात पोलीस येतात आणि लताबाईंच्या खुनाखाली तुम्हाला आम्ही अटक करत आहोत असं सांगू लागतात. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होतो, तर दुसरीकडे जानकीला घेऊन जात असतात. ऋषिकेश सुद्धा तिच्या सोबतच जातो आणि म्हणू लागतो, पुरावे जरी तुझ्या विरुद्ध असले तरी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू काहीच केलेलं नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.